अकोल्यातील मोठं राम मंदिर, जिथे रामनवमी निमित्त मंदिरात आकर्षक सजावट, शंखध्वनी, मंत्रोच्चार आणि एक अद्भुत भक्तिरसाळ वातावरण पाहायला मिळालं. या मंदिरात स्थापन असलेल्या श्रीरामाच्या मूर्तीची स्थापना शेगावच्या संत गजानन महाराजांच्या हस्ते झाली होती आणि म्हणूनच या मंदिराला विशेष धार्मिक महत्त्व प्राप्त झालंय. रामजन्माच्या दिवशी सकाळपासूनच मंदिरात विविध धार्मिक विधी, पूजा अर्चना, अभिषेक आणि भव्य आरती पार पडली. भक्त मोठ्या संख्येने दर्शनासाठी मंदिरात दाखल झालेत. गेल्या आठवड्यापासूनच मंदिरात रामायण पठण, भजन कीर्तन सुरू होते, ज्याने वातावरण आधीच भक्तिमय केलं होतं. श्रीरामाच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने मंदिर परिसरात मोठी जत्रा भरली. रामफळ आणि उन्हाळ्यात लाभदायक दवणा ही औषधी वनस्पती यामुळे मुख्य आकर्षण ठरली. श्रीरामाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी लहानांपासनं वयोवृद्धांपर्यंत हजारो भाविकांनी मंदिरात हजेरी लावली. रामभक्ती, श्रद्धा आणि भक्तांची एकता याचं सुंदर दर्शन या दिवशी अकोल्यात पाहायला मिळालं.